नमस्कार, मी सुगंधा, Sugandha's Recipe Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण व्हेज मंच्युरियन ड्राय घरच्या घरी कसे करायचे ते बघणार आहोत. रेसिपी बघता क्षणी तुम्ही नक्की बनवायला घ्याल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यामुळे येणाऱ्या माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठ्या भांड्यात एक कप बारीक चिरलेला कोबी घेतला आहे. त्यामध्ये अर्धा कप किसलेले गाजर, गाजराचे साल काढून किसून घ्यायचे, अर्धा कप किसलेला फ्लावर, त्यासोबत दोन टेबलस्पून बारीक चिरलेली कांद्याची पात, दोन टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टेबलस्पून बारीक चिरलेले आले आणि दोन टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण आणि एक टेबलस्पून सोया सॉस, एक टीस्पून रेड चिली सॉस, दोन टीस्पून बटर आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं मिश्रण मिळून येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालायचं. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालताना लक्षात ठेवायचं की आपण जेवढं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे त्याच्या अर्ध्या पटीनं मैदा घ्यायचा. आपण थोडं थोडं करून कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करायचा. इथे मी दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि एक टेबलस्पून मैदा घेतला आहे. आता हे सगळं हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. मिश्रण जर खूप जास्त ओलसर वाटत असेल तर कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करायचा. तर आपले हे व्हेज मंच्युरियन बॉल्सचे मिश्रण तयार झालेले आहे. आता या मिश्रणाचे हलक्या हाताने लहान आकारात बॉल्स बनवून घ्यायचे. मिश्रण दाबून बॉल्स बनवायचे नाही. या मिश्रणाचे लगेचच बॉल्स म्हणून तळायला घ्यायचे. जर हे मिश्रण खूप जास्त वेळ करून ठेवलं तर या मिश्रणाला पाणी सुटून पुन्हा आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करावा लागेल. अगदी हलक्या हाताने फक्त याला शेप द्यायचा. तर सगळे मंच्युरियन बॉल्स तयार करून घेतले. आता तळायला घेऊया. कढईमध्ये तेल तापत ठेवले होते. तेल मध्यम गरम झाले की गॅस कमी करूया. बॉल्स तेलात सोडून तळून घ्यायचं. बॉल्स टाकल्यानंतर एक मिनिट याला अजिबात धक्का लावायचा नाही, नाहीतर बॉल्स तुटू शकतात. एक मिनिटानंतर बॉल्सने आकार धरल्यावर हलक्या हाताने सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचं. अशा प्रकारे मध्यम गॅस ठेवून उरलेले सगळे मंच्युरियन बॉल्स तळून घ्यायचं.
अशा प्रकारे आपले सगळे मंच्युरियन बॉल्स तळून झाले. आता यानंतर आपल्याला मंचुरियनची ड्राय ग्रेव्ही करायची. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये चार चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये पाव कप बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडा वेळ मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा थोडा परतून झाला की यामध्ये चार टेबलस्पून बारीक चिरलेलं लसूण, दोन टेबलस्पून बारीक चिरलेले आले, दोन तीन बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि आता दोन तीन मिनटं गॅस मोठा ठेवून परतून घ्यायचं. यानंतर यामध्ये पातीचा कांदा घालून पुन्हा परतून घेऊ. यानंतर अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर घालू, एक टेबलस्पून सोया सॉस, एक टीस्पून रेड चिली सॉस घालून छान मिक्स करून घेऊ. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. परतून घेतल्यावर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालू. यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून कांद्याची पात घालून दोन टेबलस्पून बारीक चिरलेली सिमला मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये दोन टेबलस्पून सोया सॉस अजून मी ॲड केलेले आहे. एक मिनिट छान परतून झाले की यामध्ये अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकायचे. या सॉसेसमध्ये मीठ असते त्यामुळे जपून टाकायचे. आणि आता पुन्हा सगळं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालायची आहे. इथे मी दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गुटाळ्या मोडल्या पाहिजे. आता यामध्ये घालू. छान ढवळून घ्यायचं आहे. साधारण दोन तीन मिनटे उकळी काढून घेऊ. तुम्हाला जर पातळ ग्रेव्ही हवी असेल तर कॉर्नफ्लॉवर व पाण्याचे प्रमाण वाढवावे. उकळी आल्यावर यामध्ये कांद्याची पात घालून पुन्हा मिक्स करून घेऊ.
आता ग्रेव्हीमध्ये सगळे मंच्युरियन बॉल सोडावेत. ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित घोळून घ्यावेत. साधारण एक दोन मिनिटे मोठ्या गॅसवर परतून घ्यायचे. आता गॅस बंद करायचा. आपले परफेक्ट व्हेज मंच्युरियन ड्राय तयार झालेत.